स्वागत आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलचं नाव आहे yashshidhi coaching classes. या चॅनलवर आपणास एन एम एस परीक्षा, स्कॉलरशिप, नवोदय इत्यादी परीक्षांसाठी मार्गदर्शन मिळेलच. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग आठवा एन एम एस परीक्षा दोन हजार पंचवीसच्या दृष्टिकोनातून इतिहास या विषयाचा जो पहिला धडा आहे इतिहासाची साधने, यावर आधारित वीस एम सी क्यू क्वेश्चन्स म्हणजेच वीस बहुपर्यायी प्रश्न आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग पाहूया वीस बहुपर्यायी प्रश्न. पहिला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, खालील पर्यायातील भौतिक साधने कोणती आहेत? पत्रव्यवहार, वास्तू, चरित्रे, पुस्तके आणि उत्तर आहे वास्तू. या पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, पर्यायातील मौखिक साधने कोणती आहेत? नाणी, पुतळे, नियतकालिके, लोककथा. तर मौखिक साधनांमध्ये लोककथा हे या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पाहत पाहत उत्तरेही देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न तिसरा आहे, खालील पर्यायातील लिखित साधने कोणती आहेत? लोककथा, वस्तू, वृत्तपत्रे, पोवाडे. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आहे वृत्तपत्रे. यापुढील जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, अंदमान येथील सेल्युलर जेल हे कोणते साधन आहे? अंदमान येथील सेल्युलर जेल हे कोणते साधन आहे? लिखित, भौतिक, मौखिक, अलिखित. तर उत्तर आहे भौतिक. प्रश्न पाचवा, इतिहासाच्या साधनांमधील रिकामी जागा साधने आधुनिक तंत्रज्ञानावरील आधारित आहेत. लिखित, मौखिक, भौतिक का दृकश्राव्य? तर पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, दृकश्राव्य हे या प्रश्नाचं उत्तर आहे. उत्तरे देत चला, त्यामुळे तुम्हाला सराव होऊन जाईल. प्रश्न सहावा आहे, पुण्यातील रिकामी जागा या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासातील माहिती मिळते. Aga Khan palace, Sabarmati Ashram, cellular jail, Lakshmi Niwas palace. तर उत्तर आहे आगा खान पॅलेस. यापुढील प्रश्न आहे, मुंबई येथील मणिभवन आश्रमास भेट दिल्यावर आपल्याला कोणत्या महान व्यक्तीच्या इतिहासाविषयी माहिती मिळते? स्वातंत्र्यवीर वीर सावरकर, महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, महात्मा गांधी. यापुढील जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, अंदमान येथील आश्रमास भेट दिल्यावर आपल्याला कोणत्या महान व्यक्तीच्या इतिहासातील माहिती मिळते? स्वातंत्र्यवीर वीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके, गोमाजी नाईक, भगतसिंग. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो स्वातंत्र्यवीर वीर सावरकर, पर्याय क्रमांक एक. तुम्हाला हे याचं उत्तर आलेलं असेल. यापुढील प्रश्न नववा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल एकोणीसशे सत्तावीस मध्ये कोणते वृत्तपत्र सुरू केले? मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बहिष्कृत भारत. प्रश्न दहावा, कालखंड रिकामी जागा कालखंड आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड मानला जातो. ब्रिटिश कालखंड ते मराठा कालखंड, मराठा व इतर संस्थानिक कालखंड, ब्रिटिश सत्ताधीश आणि संस्थानिकांचा कालखंड, युरोपीय सत्तांच्या आगमनापूर्वीचा कालखंड. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्रिटिश सत्ता सत्ताधीश आणि संस्थानिकांचा कालखंड. प्रश्न अकरावा, वृत्तपत्राचा मुख्य हेतू कोणता असतो? समकालीन घटनांविषयी माहिती मिळते, वास्तूविषयी माहिती मिळते, प्राचीन घटनांविषयी माहिती मिळते, मध्ययुगीन घटनांविषयी माहिती मिळते. त्याचं उत्तर आहे वृत्तपत्राचा मुख्य हेतू हा समकालीन घटनाविषयी माहिती देण्याचा असतो. पर्याय क्रमांक एक. प्रश्न बारावा, पुढीलपैकी कोणते इतिहासाचे साधन नाही? नियतकालिके, पत्रव्यवहार, पोवाडा, वृत्तपत्रे. तो उत्तर आहे पोवाडा, पर्याय क्रमांक तीन. यापुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणतेही वृत्तपत्र स्वातंत्र्यपूर्व काळातील नाही? अमृत बाजार पत्रिका, ज्ञानप्रकाश, दीनबंधू, पुढारी. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पुढारी. पुढीलपैकी वृत्तपत्रामधील कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले नाही? जनता, समता, केशरी, मूकनायक. तर उत्तर आहे केशरी. प्रश्न पंधरावा, या रिकामी जागा यांच्या निबंधमालेमधून तत्कालीन विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर केलेले भाष्य वाचायला मिळते. कृष्णशास्त्री चिपळूणकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक, गोपाल हरी देशमुख. तर आहे कृष्णशास्त्री चिपळूणकर. प्रश्न सोळावा, लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी या साप्ताहिकातून शतपत शतपत्रे लिहिली. ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, प्रभाकर, दीनबंधू. ही चार पर्याय, त्यापैकी उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रभाकर. भारताच्या विविध प्रांतांचे शहरांचे नकाशे तयार करण्याचे काम कोणी केले? Mapping Society of India, India's Bureau, Survey of India यापैकी नाही. पर्याय क्रमांक तीन, सर्वे ऑफ इंडिया या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न अठरावा, दलित वर्गाच्या जागृतीसाठी रिकामी जागा पोवाड्यांची रचना करून ते सादर केले. तर कोणत्या समाजाने केले पहा? आर्य समाजाने, सत्यशोधक समाजाने, ब्रह्म समाजाने, प्रार्थना समाजाने. या प्रश्नाचं उत्तर आहे सत्यशोधक समाजाने.
एकोणीसावा, सत्यशोधक समाजाने रिकामी जागाच्या माध्यमातून शोषित वर्गात जागृती निर्माण केली. पोवाडा, स्फूर्तिगीत, देशभक्तिगीत, राष्ट्रगीत. तर याचं उत्तर आहे पोवाडा. आणि प्रश्न शेवटचा आहे विसावा, रवींद्रनाथ टागोर यांनी गायलेल्या रिकामी जागा या गीतांचा गीताची ध्वनिफीत आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात श्राव्य साधन म्हणून उपयोगी पडते. वंदे मातरम, झंडा ऊंचा रहे हमारा, जनगणमन, सारे जहां से अच्छा. तो पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आहे जनगणमन. नक्कीच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.